मुंबईत खरेदी करायची असेल तर तिथे जागोजागी मॉल्स असतात, पण ग्रामीण भागात असे मॉल्स उपलब्ध नाही आहेत. पण या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी अशा jatra हे मॉल सारख्याच असतात.
त्या मॉलमध्ये प्रत्येक प्रकारची वस्तू जशी मिळते तशाच पद्धतीने या जत्रेमध्ये सुद्धा प्रत्येक प्रकारची वस्तू मिळते आणि या विक्रीसाठी म्हणून व्यवसाय करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून म्हणजे पार पंढरपूरमधून सुद्धा इथे वर्षानुवर्षे व्यापारी येतात आणि प्रत्येक वर्षी दुकानदारांची जी संख्या आहे ही वाढताना आपल्याला दिसते आहे.
25 API PSI आणि जवळजवळ 250 होमगार्ड असे एकूण 611 पोलीस स्टाफ डे नाईट पाळीमध्ये, म्हणजे दिवस पाळी आणि रात्रपाळी असे नियोजन केलेलं आहे.
आंगणेवाडीची jatra ही होते, ही महाराष्ट्रामध्ये तर फेमस आहेच, प्रसिद्ध जे आहेच, परंतु या ठिकाणचं नियोजन आहे, या नियोजनाचा लाभ हा भाविकांचा दृष्टिकोन लक्षात घेऊन आम्ही करतो. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आम्ही लक्षात घेता भाविकांना होणारा त्रास हा अजिबात न व्हावा ही आमची इच्छा असल्यामुळे संपूर्ण मंदिराला प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता, घुसाघुसी न होता अतिशय शिस्तबद्धरित्या 15 मिनिटांमध्ये दर्शन होण्याची ही घटना या वर्षाला पहिली आहे.
अगदी शाळेत असल्यापासून खूप बरं वाटतं. आज जरा दर्शन व्यवस्थित मिळाला त्याबद्दल आणि स्वयंसेवकांचे आभार.
आंगणेवाडीत लाखो भाविक जरी येत असले तरी इथे कोणताही अनुचित प्रकार घडत नाही. याला कारण म्हणजे इथल्या ग्रामस्थांचं नियोजन आणि पोलिसांची साथ. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह मुश्ताक खान, sindhudurg, Bharat4india.